मैत्रिणींनो, तर कोणाचा बड्डे आहे तर टायटलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल, तर मिस्टरांचा बड्डे आहे. आम्ही आलो आहे आता हॉटेलला. तर मिस्टरांना काय gift मिळाले ते पण मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि खूप छान असा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे खूप जास्त गर्दी आहे, वेटिंग होतं, त्यामुळे आम्हाला खूप वेळ बसावा लागलं. त्यानंतर आता इथे जेवण आलं आहे. आता इथं आम्ही जेवण करतो. संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि नंतर पुढे मी दुसऱ्या दिवशीची थोडी क्लिप टाकलेली आहे, तर ते बिर्याणी वगैरे केलेली दाखवली आहे. ते दिवाळीच्या अगोदरचा आहे हा व्हिडिओ. तुम्हाला वाटेल दिवाळी चालू आहे आणि नॉनव्हेज खाताय का काय, पण असं काही नाही, आम्ही दिवाळीत नॉनव्हेज खात नाही. आता इथे जेवण झालं आहे, आता आम्ही निघालो आहे. थोडंसं शूट घेतेत हॉटेलमधलं. आणि सणासुदीला कोण नॉनव्हेज खात नाही, पण हा दिवाळीच्या आधीचा व्हिडिओ असल्यामुळे ते बनवलेलं मी दाखवलं आहे, बिर्याणी वगैरे बड्डेच्या दुसऱ्या दिवशी. आता खूप जास्त उशीर झाला होता, जवळजवळ 11:15 वाजले होते. आणि हा <clears throat> दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. ते शंकरपाळी बनवली आहे मी. ह्याची काही मी रेसिपी शूट नाही केली, कारण तुम्हाला तर माहिती आहे दिवाळीच्या अगोदर पासूनच आपली धावपळ चालू असते, एवढा वेळ काही मिळत नाही आपल्याला. इथे आता तेल गरम होण्यासाठी ठेवले आणि खूप छान अशी शंकरपाळी तयार झाली आहे. आणि मी याला पूर्ण साजूक तुपामध्येच मळलं आहे आणि दुधामध्ये, त्यामुळे खूपच छान अशी खारीसारखी क्रिस्पी झाली होती. पण नंतर लक्षात आलं की व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता. पण नेक्स्ट टाईम जेव्हा मी बनवेल तेव्हा मी नक्कीच टाकेल रेसिपी याची. आणि त्यात तूप जास्त असल्यामुळे मी त्या एवढ्या गच्च परातीत भरल्यात, पण तेलात गेल्यावर एकदम मोकळ्या होतात तुपामुळे. जर आपण तूप कमी वापरलं तर ह्या सगळ्या एकमेकांना चिटकणार. आता इथे मंद गॅसवरती तळून घेते. खूप छान असा कलर आला आहे, बघू शकता.
तर ह्या राहिलेल्या आपण तळून घेते आणि तळायला खूप जास्त वेळ लागतो, करायला वेळ लागत नाही पण तळायला खूप जास्त वेळ लागतो. आणि जर जास्त प्रमाणात असेल तर मी तर सांगेल सरळ 2 कढया ठेवून द्या, मग पटकन होतं. मी एक वर्ष असंच केलं होतं, 2 कढया ठेवल्या होत्या तळायला, पटकन होतं. आता इथे मिस्टरांसाठी काय गिफ्ट आलंय ते ओपन करायचं काम चाललंय मुलांचं. बघू आता काय दिलंय मिस्टरांना गिफ्ट, बर्थडे गिफ्ट एकदम स्पेशल. आपल्याला पण असं वाटत असतं काय असेल बरं, ओपन करोस तोपर्यंत सगळ्यांचंच असं असतं, पण आपल्यापेक्षा मुलांना जास्त उत्सुकता असते. पण एकदम व्यवस्थित ओपन करतात ते मुलं, तुम्ही बघू शकता. नाहीतर काही काही डायरेक्ट कात्री घेतली असते आणि कट केला असता पेपर, म्हणून त्यांचं सगळं व्यवस्थित असतं. आता ओपन झालंय, आपल्या लक्षात आलंच असेल ह्याच्यामध्ये काय आहे. इथे डिनर सेट दिसतोय आणि ह्या प्लेट्स आहेत आणि बाउल. तर ह्या प्लेट्स आहेत त्या 6 आहेत आणि हे बाउल आहेत ते 12 आहेत, म्हणजे टोटल 18 नग आहे ह्या बॉक्समध्ये. आणि खूप हेवी आहेत ह्या प्लेट, काचेच्या स्वरूपात, काय म्हणतात त्याला माहीत नाही मला, पण त्या टाईपच्याच आहेत, म्हणजे प्लॅस्टिक नाही. तर बघितल्यावर लक्षात येत असेल. आणि छान क्वालिटी आहे. आता कोणी दिले हे मी नाही सांगू शकत, पण ज्यांनी दिले त्यांच्यासाठी धन्यवाद, thank you. त्यानंतर इथे बनवली आहे संध्याकाळी बिर्याणी. आता परत एकदा सांगते की दिवाळीमध्ये आम्ही नॉनव्हेज खात नाही. हा दिवाळीच्या अगोदरचा व्हिडिओ आहे, अपलोड करायला थोडा वेळ लागला मला. खूप सुंदर अशी बिर्याणी झाली आहे. मी एकदा परत त्याची रेसिपी टाकेल चॅनलवरती, तुम्ही बघू शकता खूप मोकळी मोकळी झाली आहे आणि एकदम हॉटेलसारखी टेस्ट पण आणि दिसायला पण खूपच सुंदर.
त्यानंतर इथे रस्सा पण बनवला होता. हा बड्डेच्या दुसऱ्या दिवशीचा आहे. कशी बनवली ते थोडंसं दाखवते मी शॉर्टमध्ये, तर म्हणजे शॉर्टकटमध्ये. तर इथे राईस शिजायला टाकला आहे, बघू शकता. आणि त्यामध्ये खडा मसाला, जिरी वगैरे, तेल किंवा तूप टाकायचं. ते आता तयार झाली आहे. थोडं थोडं क्लिप घेतली आहे. आणि ते ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू आणि मनुके टाकले. त्यानंतर इथे कोळसा गरम झाला आहे आणि त्याच्यावर तूप टाकून झाकून ठेवायचे, म्हणजे आपल्याला फ्लेवर छान येतो एकदम हॉटेलसारखं. त्यानंतर इथे रस्सा तर झालायच आहे तयार, खूप असा सुंदर. आता मिस्टरांच्या बड्डेची शॉपिंगसाठी आम्ही गेलो होतो. तर ही शॉपिंग चालू होती आमची. घेतलं आहे त्यांना बड्डे गिफ्ट आमच्याकडनं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.